नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीसच्या तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी जी काही मालिका झाली ती कोणी जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारताने श्रीलंकाचा पराभव करून या ठिकाणी ही जी काही तिरंगी मालिका आहे त्याचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी जिंकलेलं आहे. या तिरंगी मालिकेमध्ये कोणाकोणाचा समावेश होता? तर आपला भारत देश, श्रीलंका देश आणि दक्षिण आफ्रिका देश. हे या सुद्धा गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सातव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेली आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अठ्ठावन्न सुवर्णपदके हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, टोटल अठ्ठावन्न सुवर्णपदके जिंकलेली आहेत. कोणी? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. आणि आपलं राज्य या पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. कितव्या क्रमांकाचं हे आवृत्ती होती? तर सातव्या क्रमांकाची. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. गजसिंह हा या खेळाचा शुभंकर होता, म्हणजेच मॉस्कोट होता. आणि जिम्नॅस्टिक्स, नेमबाजी आणि सायकलिंग या तीन स्पर्धा नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या. तर पटना, राजगीर, बेगुसराय, गया आणि भागलपूर यांनी इतर वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केले होतं. तर या संपूर्ण पदक तालिकेमध्ये अठ्ठावन्न सुवर्ण पदके जिंकले आहे आपल्या महाराष्ट्र राज्याने. एकूणच तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अव्वल स्थानी आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याच्या संघाने टोटल एकशे अठ्ठावन्न पदके जिंकली आहेत, ज्याच्यामध्ये अठ्ठावन्न सुवर्ण आहेत, सत्तेचाळीस रौप्य आहेत आणि त्रेपन्न कांस्य आहेत. दोन नंबरला राज्य आहे हरियाणा. हरियाणाने एकूण एकशे सतरा पदके जिंकले, त्याच्यामध्ये एकोणचाळीस सुवर्ण आहेत, सत्तावीस रौप्य आहेत आणि एक्कावन्न कांस्य आहेत. तीन नंबरला आहे राजस्थान. राजस्थानने एकूण साठ पदके जिंकले, त्याच्यामध्ये चोवीस सुवर्ण, बारा रौप्य आणि चोवीस कांस्य आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार म्हणजेच वर्ल्ड फूड प्राइज या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे?
दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मारियांगेला हंग्रिया असं तुम्ही या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे, ते लिहून घ्यायचं आहे. पहा, सोपी ट्रिक सांगतो. जागतिक अन्न, अन्नाबद्दल बोलण्यात आलं, अन्नासाठी भूक लागते, हंग्रिया, हंग्री म्हणजे भूक लागणे, म्हणून हंग्रिया हे शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर मारियांगेला हंग्रिया यांना दोन हजार पंचवीसच्या जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी आणि पीक उत्पादन आणि पोषण वाढविण्यासाठी जैविक बियाणे आणि माती प्रक्रिया विकसित करण्यासाठी ब्राझिलियन हे शास्त्रज्ञ आहेत मारियांगेला हंग्रिया, त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, अवॉर्ड संदर्भात, तर बाकीच्या लेटेस्ट जे काही पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत त्यांच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावे महाराष्ट्र केसरी ठरलेत Vetal Shelke, Fred Darrington sand master पुरस्कार सुदर्शन पटनायक, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित city key of honour Draupadi Murmu, दोन हजार पंचवीसचा वर्चोल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना, दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना, दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार वैष्णवी राठोड यांना, अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने जगद्गुरू रामभद्राचार्य यांना सन्मानित करण्यात आलं आणि दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने सर्व सरकारी तसेच निमसरकारी जे काही बांधकाम प्रकल्प आहेत त्यांच्यामध्ये कृत्रिम वाळू एम सँड वापर अनिवार्य करणारे नवीन धोरण मंजूर केलेले आहे? अनिवार्य म्हणजेच काय? Compulsory, mandatory. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने सर्व गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट जे काही कन्स्ट्रक्शन प्रोजेक्ट्स असतील त्याच्यामध्ये कृत्रिम वाळू एम सँड वापर अनिवार्य करणारे नवीन धोरण मंजूर केलेले आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नैसर्गिक वाळू उत्खननामुळे होणारा पर्यावरणीय ऱ्हास कमी करणे हा याच्या मागचा उद्देश आहे आणि उत्पादित वाळू एम सँड वापरून शाश्वत बांधकामांना प्रोत्साहन देखील देणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जे काही नवीन धोरण आहे ते कोणी मंजूर केलं आहे? महाराष्ट्राने. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणी BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीचे chairman अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए हरवंश, पहा हरिवंश नाही, हरवंश चावला असं त्यांचं नाव आहे, चावला नाही, चावला म्हटलं तरी काय हरकत नाही. तर हरवंश चावला यांनी या ठिकाणी BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. सतराव्या क्रमांकाची ब्रिक्स शिखर परिषद सहा सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलमध्ये या ठिकाणी होणार आहे. ब्राझील हा सध्या ब्रिक्सचा अध्यक्ष आणि तो समावेशक आणि शाश्वत प्रशासनासाठी जागतिक दक्षिण सहकार्य मजबूत करण्यावरती लक्ष सध्या केंद्रित करत आहे. तर पर्याय क्रमांक ए हरवंश चावला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी प्रश्न होता नियुक्ती संदर्भात, अपॉइंटमेंट संदर्भात. तर बाकीच्या नवनवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिवपदी अंजू राठी राणा यांची नियुक्ती. यू पी एस सीमध्ये संयुक्त सचिव ठरलेले आहेत अनुज कुमार सिंग. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांचं नाव. I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष बनले आहेत सौरव गांगुली. आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा. आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रविशंकर यांची नियुक्ती. नवीन हवाई दल उपप्रमुख बनले आहेत नर्मदेश्वर तिवारी. इंडिया सेमीकंडक्टर मिशन्सचे सी ई ओ बनले आहेत अमितेश कुमार सिन्हा. सी बी आयचे या ठिकाणी डिरेक्टर बनले आहेत प्रवीण सूद. आणि भारताचे बावन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश बनले आहेत भूषण रामकृष्ण गवई. बघूया पुढचा प्रश्न. C C I billiards championship दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसची जी काही सी सी आय आहे बिलियर्ड्स चॅम्पियनशिप त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर बाकीच्या क्रीडा स्पर्धाचे जे काही विजेतेपद जिंकलेले व्यक्ती आहेत, खेळाडू आहेत, त्यांच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन दोन हजार पंचवीसचे जे काही विजेतेपद आहे ते इंडोनेशियाने जिंकलं. Indian super league winners shield दोन हजार पंचवीस मोहन बागान सुपर जायंट यांनी जिंकलं. एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने जिंकलं. साबा महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारताने जिंकलं. दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने जिंकलं. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपदचं विजेतेपद दोन हजार पंचवीसचं झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद लँडो नॉरिस यांनी जिंकलं. दोन हजार पंचवीस तिरंगी महिला आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिकेचं विजेतेपद भारताने जिंकलं आणि C C I billiards championship दोन हजार पंचवीस पंकज अडवाणी यांनी जिंकलं. पुढचा प्रश्न, डब्ल्यू एच ओने अलीकडेच कोणत्या देशामध्ये पोलिओचा जो काही प्रादुर्भाव आहे तो या ठिकाणी झाल्याचा जाहीर केलेला आहे? पर्याय क्रमांक सी पापुआ न्यू गिनी. काय नाव आहे? पापुआ न्यू गिनी या देशाच्या अंतर्गत जे काही पोलिओ आहे त्याचा या ठिकाणी प्रादुर्भाव बूस्ट झाल्याचा या ठिकाणी निर्देशास आणलेला आहे कोणी? तर डब्ल्यू एच ओने. तर या ठिकाणी पापुआ न्यू गिनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाहीर केलं आहे डब्ल्यू एच ओने. डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी शिरुई लिली महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? स्टार मार्क करून ठेवा, बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर राज्याच्या अंतर्गत शिरुई लिली नावाचा जो काही फेस्टिवल आहे, महोत्सव आहे, तो या ठिकाणी दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. मणिपूर ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि एकच महत्त्वाचं धरण आहे खुगा आणि टिपईमुख. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. दोन हजार पंचवीसच्या आशियाई बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने रौप्य पदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए निहाल सरीन असं त्यांचं नाव आहे. क्लिअर. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, P M O Prime Minister's Office Through the Years नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी, पुस्तकाहून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल, हिमांशू रॉय असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हिमांशू रॉय असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. P M O Prime Minister's Office Through the Years असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ई पासपोर्टमध्ये वैयक्तिक आणि बायोमेट्रिक माहिती कोणी तंत्रज्ञानाद्वारे संग्रहित केली जाते? म्हणजेच या ठिकाणी हे जे काही ई पासपोर्ट आहे त्याच्यामध्ये वैयक्तिक आणि बायोमेट्रिक माहिती कोणत्या तंत्रज्ञानाद्वारे संग्रहित केली जाते? तर पर्याय क्रमांक C radio frequency identification chip, बरोबर. तर याच्या या टेक्नॉलॉजीद्वारे ही माहिती या ठिकाणी संग्रहित केली जात असते. पुढचा प्रश्न, बलूच राष्ट्रवादी नेत्यांनी कशासाठी मागणी नुकतीच केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी इंडिपेंडन्स, स्वातंत्र्यासाठी या ठिकाणी मागणी केलेली आहे. कशासाठी? एक पॉईंट लिहून घ्या. बलूच राष्ट्रवादी नेत्यांनी पाकड्यांपासून स्वातंत्र्याची घोषणा केली आहे. त्यांनी या प्रदेशामध्ये दशकांपासून चाललेला हिंसाचार, जबरदस्तीने बेपत्ता करणे आणि मानवी हक्कांचे उल्लंघन या वेगवेगळ्या गोष्टींनी त्रासून या ठिकाणी इंडिपेंडन्सची या ठिकाणी मागणी केलेली आहे बलूच राष्ट्रवादी नेत्यांनी. शेवटचा प्रश्न, Internet and Mobile Association of India I A M A I याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए एम एन श्रीनिवासू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? एम एन श्रीनिवासू असं त्यांचं नाव आहे. Internet and Mobile Association of इंडियाचे नवीन चेअरमॅन अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न काय आहे? प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूला दोन हजार पंचवीसमध्ये प्रादेशिक सैन्यामध्ये लेफ्टनंट कर्नल ही मानद पदवी देण्यात आलेली आहे? नीरज चोप्रा, एम एस धोनी, कपिल देव की अभिनव बिंद्रा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस. आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.